नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रिय मालिका आहे. ही मालिका प्रेक्षकांची सर्वात आवडती मालिका आहे. मात्र असे असतानाच या मालिकेवर आणि प्रेक्षकांवर आता झी मराठी चॅनलने मोठा अन्याय केल्याचे लक्षात येत आहे आणि यामुळेच या मालिकेला आता मोठा नुकसान सहन करावा लागू शकतो. त्याचं कारण म्हणजे झी मराठीने या मालिकेच्या वेळेमध्ये आता मोठा बदल केला आहे. येत्या सतरा मार्चपासून सर्वांची लाडकी असलेली नवरी मिळे हिटलरला ही मालिका आता प्रेक्षकांना रात्री अकरा वाजता पाहायला मिळणार आहे. यापूर्वी ही मालिका दहा वाजता प्रदर्शित होत होती, मात्र आता थेट तिचं टायमिंग बदलून अकरा करण्यात आलं आहे. त्यामुळे अकरा वाजता ही मालिका पाहण्यासाठी प्रेक्षकांना वेळ मिळेल का आणि प्रेक्षक उपस्थित राहतील का, हा देखील एक मोठा प्रश्न या मालिकेपुढे आता उभा राहणार आहे. त्यामुळे या मालिकेला आता याचा एक मोठा फटका बसू शकतो. याशिवाय मालिकेच्या वेळेत बदल केल्याने प्रेक्षक झी मराठी या वाहिनीवर प्रचंड संताप व्यक्त करताना दिसत आहेत. नवरी मिळे हिटलरला ही मालिका इतकी चांगली मालिका असून तिला योग्य वेळ न देता अकरा वाजता लावणे हा चॅनलचा अत्यंत चुकीचा निर्णय आहे, असं म्हणत प्रेक्षक आता झी मराठी वाहिनीवर संताप व्यक्त करताना दिसत आहेत. तर नवरी मिळे हिटलरला मालिकेच्या वेळेत बदल न झाल्याने तुमची काय प्रि प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.